अध्यक्ष माननीय श्री रामकिशन कराड सर, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक तांदळे तांदळे सर, तसेच माझे सहकारी, तसेच आजच्या कार्यक्रमाला जे आपल्या मल्हारराव होळकर माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेत कार्यक्रम आयोजित केला त्यांचे मी शतशः आभारी आहे. आजच्या क्रमाचे आयोजक तसेच प्राध्यापक वर्ग, प्राध्यापका वर्ग, मॅडम, तसेच इतर शिक्षक, सहशिक्षक व सर्व कार्यालयीन कर्मचारी वर्ग, तसेच सर्वात मोठा ज्यांच्यासाठी ही जी शाळा चालते ते विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, आज आपल्या इथे बालविवाहासंबंधी जनजागृती करण्याबाबत एक कार्यक्रम आयोजित करावा लागला आहे. कारण या ठिकाणी आपल्याला शिक्षणा शिक्षणाचं महत्त्व जे आहे ते बरंच सरांनी पुन्हा मॅडमना आणि वारंवार आपल्या प्राध्यापक वर्ग सगळे शिकवत असतात, तरी पण यातून बऱ्याच बाल गुन्हेगारी, बाल मुलीवर अत्याचार या गोष्टी समाजामध्ये दररोजच घडत राहतात. एवढं शिक्षण देऊनही त्यावर काही उपाय योजलेले आहेत, कलम काढलेले आहेत, सर्व कायदे तयार करूनही त्याबाबत आपल्याला सर्व अज्ञान, काही शिक्षणातून अज्ञान, महिलांच्या बाबत सुरक्षा जी आहे, स्वतः छोटी मुलगी असो मोठी मुलगी असो, आता आठवीपासून ते बारावीपर्यंत कॉलेज आहे आपल्याकडे, तर हे सर्व महिला सबलीकरण, महिलावर अत्याचार होणारे ह्या स्वतः आपण जो जोपर्यंत पुढं होऊन हे करत नाहीत तोपर्यंत आपल्याला कुठल्याही बाबतीत ही शिक्षणाचे महत्त्व कळत नाही. त्यामुळं आपल्याला आज बरेच सरांनी जे मार्ग सांगितलेल्या मार्गदर्शन केलेलं आहे आणि मी तर काही भाषण वगैरे याच्यामध्ये वक्ता नाही, त्यामुळं जे माझ्याकडून होत आहे त्या त्याबाबत मी सर्व गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करेन. आज आपल्याला बऱ्याच शिक्षणावर पहिलं महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी बऱ्याच काही गोष्टी घडवून आणल्या, त्यावेळेस अन्याय अत्याचार सहन केलेले आहेत. त्यामुळं त्यावेळी शिक्षणाला विरोध करून शिक्षण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं आज आपण मी इथं दोन गोष्टी बोलू शकतो किंवा सगळेजण ज्यावेळेस बी हे करतात तर आपल्याला त्यांचे उपकार आहेत.
हुंडा प्रतिबंधक कायदा आहे, बालविवाह प्रथा आहे, बालविधा विधवा प्रथा आहे, सती प्रथा या इत्यादी जे गोष्टी होत्या पूर्वी सर्व चालत राहायच्या. त्याच्यात आता मोबाईल आले, मोबाईलहून शिक्षण आहे, सर्व डिजिटल इंडिया झालेला आहे. या सगळ्या गोष्टी असल्यामुळं आज आज आपल्याला सर्व स्तरावरून प्रत्येक गोष्टीमध्ये माहिती होते. एखादी गोष्ट थोडी जरी ही झाली तरी राष्ट्रीय स्तरावर, राज्य स्तरावर, जिल्ह्याच्या स्तरावर, तालुका, गाव पातळीवर एका सेकंदात, एका मिनिटात आपल्याला अवगत होत असते. तरी पण काही त्याच्यातून गोष्टी घेण्यासारख्या असतात, त्यातून काही गोष्टी अपायकारक असतात. आपल्याला जे समाजामध्ये जे अपायकारक गोष्टी आहेत त्याकडे आपले बाल मुलं, कमी वयाचे मुलं म्हणजे मुलीचं अठरा वर्षे आणि मुलाचं एकवीस वर्षे या वयापर्यंत ह्यांना बालविवाह प्रथा ही गणली जाते कायद्यानुसार. कमी वयामध्ये जर गावामध्ये एकवीस वर्षाच्या आतमध्ये लग्न होत असेल किंवा अठरा वर्षाच्या खाली मुलीचे लग्न होत असेल तर आपणच कुठंतरी पुढं होऊन त्याबाबत माहिती दिली पाहिजे, पोलीस स्टेशनला माहिती दिली पाहिजे. तसेच तहसील कार्यालय आहे, तलाठी सज्ज आहे किंवा सरकारी कार्यालय आहेत, ग्रामपंचायत आहे. इतर ग्रामपंचायत तर सांगू शकत नाही, ग्रामपंचायतच्याच एरियामध्ये किंवा नगरपालिकेच्या एरियामध्ये ते बालविवाह घडवून आणतात. या त्यामुळं ही जी कार्यालय आहेत या कार्यालयाला आपण होऊन स्वतः विद्यार्थ्याने सांगितलं तरी त्यांचे नाव गोपनीय ठेवलं जातं. त्यामुळं त्यांनी जरी सांगितलं तरी असं काही नाही की आम्ही सांगितलं मग त्याच्यामुळं मला कोणी मारतील, कोणी हे करतील, माझ्यावर अन्याय अत्याचार करतील, असं काहीही नाही. आणि स्वतःहून मुलं असोत मुली असोत त्यांनी एकवीस वर्षे होईपर्यंत, अठरा वर्षे होईपर्यंत ह्या सगळ्या गोष्टीसाठी शिक्षण घेतलं पाहिजे. फक्त महत्त्वाची गोष्ट आहे, सगळ्यात मोठं शिक्षण आहे. शिक्षण घेतलं यातच सर्व काही आपल्यावर अवलंबून आहे. त्यामुळं आपण शाळेत आल्यानंतर फक्त शाळेत शिक्षणाबाबत हे करायचे, कुठली तरी चर्चा, ह्याचं काय झालं, त्याचं काय झालं, आज गावात हे झालं, त्याचा वाढदिवस साजरा झाला, त्यानं हे असं केलं, ह्या निगेटिव्ह थिंकिंग ज्या आहेत त्या सगळ्या बाजूला ठेवून पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे सकारात्मक विचार सगळे जर आपण हे केले तर बऱ्याच काही गोष्टी आपल्या बालविवाहावर ही होऊ शकतात.
जरी आपल्याला हे होत असेल, आपले आई वडील असतील, आपले आई वडील बऱ्याच ठिकाणी आता आम्हाला अनुभव येतोय. आता मी तेच त्या दिवशी कार्यक्रम ठेवलेला होता, पण काही गोष्टीमुळे रद्द करावा लागला, कारण आमच्याकडे अठरा मिसिंग आहेत. मिसिंग म्हणजे त्याच्यातल्या मुली पळून गेलेल्या, नवरे सोडून गेलेले, न नवऱ्याला लेडीजनं सोडलेलं, लेडीजनं ना आपला ह्याला सोडलेलं, नवऱ्यानं लेडीजला सोडलेलं, असे कित्येक हे आहेत उदाहरणं की आमच्याकडे अठरा आहेत तसे गुन्हे. त्यामुळं त्याच्यात आम्ही आमची शोध मोहीम चालू होती, म्हणून आम्हाला ते कार्यक्रम त्या दिवशी रद्द करावा लागला. त्यामुळं आज राष्ट्रीय महिला आयोगाकडून आमच्याकडे जे पत्र आलेलं आहे त्याच्यामध्ये जे आता मॅडमनं सांगितलं की त्या ह्याच्या जे आहेत मीडियाच्या पोस्टमध्ये गेल्या वर्षभरात अठरा वर्षाखालील बारा मुली गर्भवती असल्याचे आढळून आले आहे. त्यापैकी अकरा मुलींनी बाळाला जन्म दिला आहे. त्यातील बहुतांश मुली तेरा ते सतरा वयोगटातील असल्याबाबत दिसून येते. म्हणजे तेरा ते सतरा म्हणजे आता आपली शाळा आहे आठवी ते बारावी सर्व ही वयोगट आहे. त्यामुळं आपल्याला आपण स्वतःहून जोपर्यंत शिक्षणात ही घेत नाहीत, मेहनत घेऊन शिक्षण शिकत नाहीत, तोपर्यंत आपल्याला कुठल्याही गोष्टीत बा म्हणजे बाकीच्या गोष्टीमध्ये रस नसला पाहिजे, फक्त शिक्षणाची आवड राहिली पाहिजे. त्या लोकांनी म्हणजे हे करायला पाहिजे बालविवाह मुलांच्या हक्कांचे. त्यामुळं जे काय गोष्टी गंभीर होतात, मुलांच्या हक्काचं बालविवाह केला, मुलांच्या हक्काचं उल्लंघन होतं, त्याचा सर्वांगीण विकास होत नाही, महत्त्वपूर्ण धोके आहेत त्याच्याबद्दल. बालविवाहामुळे अल्पवयीन मुलीवर गर्भधारणा होते, घरगुती हिंसाचार होतो, शिक्षणासंबंध वंचित राहतात. त्या अनुषंगाने राष्ट्रीय महिला आयोगाने उपपत्रामध्ये या जे सांगितलेलं आहे तर बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहा याबाबत प्रत्येक गोष्टीमध्ये ही करायला पाहिजे. जर आपल्यावर अन्याय होत असेल तर आपल्या शाळेत असाल शिक्षकाला सांगायचं, गावामध्ये असाल गावातल्या आपल्या वडीलधाऱ्या माणसाला सांगायचं. आपले आईवडील जर आपल्याला हे करत असतील तर त्यांना विरोध करून पोलीस स्टेशनला यायला पाहिजे. पंच ही आहे, तहसील कार्यालय आहे, ग्रामपंचायत, तलाठी कार्यालय, जे बी काही शासकीय कार्यालय आहेत तर त्यांना सांग सांगितलं पाहिजे.
एक सर्व सगळ्यात मोठी गोष्ट आहे, बालविवाह करून देणारे मुला मुलींचे पालक यांच्यावर कारवाई करण्यासाठी मुलांनी पुढे येऊन सांग सांगितलं पाहिजे की ही बालविवाह होत आहे किंवा एखाद्या ठिकाणी हे आहे लग्नाचं होत असेल तर तिथं बालविवाह होत असेल तर त्याच्याबाबत कल्पना द्यायला पाहिजे. बालविवाह प्रथा जी आहे त्या बालविवाह प्रथावर मुला मुलींचे पालक यांच्यावर कारवाई करायला पाहिजे करण्यासाठी पुढं होऊन आपण माहिती सांगितली पाहिजे. बालविवाह जुळवून आणणारे तेवढेच गुन्हेगार आहेत. जे बालविवाह पालक करते तेवढेच गुन्हेगार बालविवाह जुळवून आणणारे पण आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बालविवाहाला हजर राहणारे पण गुन्हेगार आहेत. याच्यात बालविवाह करणे, बालविवाहाला मदत करणे, तसेच बालविवाह लावण्यासाठी जे हजर राहणारे आहेत ते बी ते बी त्याच्यात गुन्हेगार आहेत. फक्त गुन्हेगार पालक नाही, त्याला समाज पण या बांधील आहे. त्यामुळं ह्याच्यात कुठेही <clears throat> बालविवाह होत असेल तर बालविवाह होत असताना त्याच्या अगोदर लग्न होणार असेल तर त्याच्या थोडे पूर्वी कल्पना द्यायची, पोलीस स्टेशनला सांगायचं, तसेच कुठल्याही याला सांगायचं, त्यांचं नाव गोपनीय ठेवलं जाईल. तर सगळ्यात मोठी अजून एक गोष्ट आहे, आपल्याला जे आता आपण शिकत आहेत, शिक्षणामध्ये कोणाला क्रिकेटचा शौक असतो, कोणाला कबड्डीचा असतो, कोणी खो खो खेळतं, जे जे जस त्याला आवड आहे त्या त्या क्षेत्राप्रमाणे मुली आहेत, मुलीला पण बऱ्याच सवलती आहेत. त्याच्यासाठी जे पोलीस पोलीसकडून ट्रेनिंग दिली जाते, पोलीस पूर्व भरती प्रशिक्षण दिलं जातं. त्याच्यात ज्यांना रस आहे त्यांनी त्याच्यात हे करायला पाहिजे, पुढे येऊन भरती झालं पाहिजे. अशा अनेक गव्हर्मेंटनं सवलती काढल्या आहेत मुला मुलींसाठी. तर ह्या एवढंच मी बोलून बाकी माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.